अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील कवठा भागामध्ये आहोत आणि कवठा भागामध्ये ज्या मैदानाला याला काही जण मोदी ग्राउंड देखील म्हणतात आणि या ठिकाणी एक भव्य या ठिकाणी कथेचं आयोजन केलं आहे. मला वाटते नांदेडमध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या रसाळवाणीतून बारा ज्योतिर्लिंग शिवमहापुराण कथेचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण पाहतात या ठिकाणी पूर्ण तयारी चालू आहे. माझ्या मते आणखी कार्यक्रमाला या ठिकाणी दहा सात ते आठ दिवस टाइम आहे आणि सात ते आठ दिवसामध्ये या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी डेकोरेशन असेल, त्यानंतर या ठिकाणी जी भक्त येणार आहेत त्या भक्तांची काय सोय असेल याकरता आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मुख्य आयोजक डॉक्टर श्री शिवराज एकनाथराव नांदेडकर, श्री प्रशांत सूर्यकांतराव पातेवार आणि आणि बरेच काय या ठिकाणी आयोजक आहेत, त्यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आपल्यासोबत या ठिकाणी संजयजी पाटील कराळे हे या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी बरेच भक्त देखील आहेत जे की या कार्यक्रमामध्ये आपल्या तन्मन धन लावून या ठिकाणी ती सोय या ठिकाणी करत आहेत आणि आपल्या जे श्रमदान म्हणतात ते या ठिकाणी करत आहेत, त्यांची देखील आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. संजय पाटील, आपण काय सांगणार त्याविषयी?
नांदेड शहरामध्ये प्रथमच शिवमहापुराण कथा प्रदीपजी मिश्रा यांची आमचे मित्र डॉक्टर शिवराज नांदेडकर व दुसरे मित्र प्रशांत सावकार पातेवार यांनी कथेचे आयोजन केलेले आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी या कथेचं वेळ घेतलेला वेळ व तारीख घेतलेली होती आणि त्या अनुषंगाने आता आपल्या इथे तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान आपल्याला या कथेचा लाभ घेता येईल. नांदेडवासियांना सर्व मराठवाड्यातून जे भाविक भक्तगण मोठ्या संख्येने आहे महाराजाचा, प्रदीप मिश्रा महाराजाचा, आणि या कथेला आम्ही एवढंच आवाहन करतो की सर्व नांदेड शहरातील व इतर सर्व जे लोकांनी या कथेचा लाभ घ्यावा व आपण ह्या मैदानामध्ये पेंडॉलची व्यवस्था केलेली आहे. मोदी कौ मोदी मैदान कवठा रोड बायपास रोड या रोडवर आपण कथेचं आयोजन केलेलं आहे. तरी भक्तांना एवढीच विनंती करतो की आपण विनामूल्य हे, हे म्हणजे कथेचं आयोजन केलेलं आहे, त्यामुळे भाविकांनी येऊन इथे लाभ घ्यावा.
या ठिकाणी असं देखील म्हणण्यात येत आहे की या ठिकाणी कथा ऐकण्यासाठी जे भक्त येत आहेत ते या ठिकाणी लाख दोन लाख नसून ते पाच ते दहा लाखाची या ठिकाणी येणार आहेत आणि दहा लाख लोक या ठिकाणी बसतील या प्रमाणे या ठिकाणी व्यवस्था व्यवस्था देखील करण्यात आली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत या ठिकाणी पाच ते दहा लाख लोक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे असं सांगण्यात येत आहे.
प्रथमच नांदेडवासियांचं भाग्य समजायला पाहिजे गेल्या दोन ते तीन वर्षापासून आयोजक या या तारखेची वाट पाहत आहेत आणि योगायोगाने हा श्रावण मास आहे. या श्रावण मासामध्ये प्रदीपजी मिश्रा यांच्या रसाळवाणीतून आपल्याला शिवपुराण कथा या आपल्याला ऐकावयास मिळत आहे. मी एक भाविक भक्त म्हणून नागरी नांदेडमधील या नांदेडच्या पंचक्रोशीतील नांदेडला नांदेडला नांदेड असं शहर आहे की नांदेडच्या पासून दोन ते तीन राज्य आपल्याला कनेक्ट आहेत. नांदेडच नव्हे तर नांदेडच्या जे लागून ते दोन ते तीन राज्यामध्ये या सर्व परिसरातील भाविक भक्तांना मी आवाहन करू इच्छितो की प्रदीपजी मिश्रा यांच्या रसाळवाणीतून आपल्याला या शिवपुराण महाकथेचं या ठिकाणी आमचे भाऊजी प्रशांत पातेवार आणि आयोजक शिवराजजी नांदेडकर या आयोजकाकडून या रसाळवाणीतून कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रथमतः या आयोजकाचेही मी मनापासून आभार आणि शुभेच्छा व्यक्त करतो आणि भाविकांना असं नम्र आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या कथेचा लाभ घ्यावा.
त्यानंतर या ठिकाणी आयोजक म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी सर्वच जण आयोजक आहेत. या ठिकाणी जे भक्त येतील ते या ठिकाणी आयोजक आहेत. या ठिकाणी ह्या आयोजक आहेत, तो आयोजक आहे, याच्यावर ही भूमिका आहे, अशातलं काही नाही. आपण हा देवाचा कार्यक्रम आहे, कोणत्या जाती धर्माचा या पक्षाचा या राजकारणाचा नसून हे एक भाविक भक्त या ठिकाणी आहेत आणि मनोभावनेने या ठिकाणी सर्वजण आपल्या तन मन धन म्हणजे जे आपली जेवढा वेळ लावता येईल तेवढा वेळ लावून या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. या ठिकाणी विकत आणलेला माणूस किंवा विकत आणलेलं या ठिकाणी भक्त कोणी नाही. तर या ठिकाणी पंडितजी मिश्रा यांचा कार्यक्रम म्हटल्यानंतर आणि कार्यक्रमाची गर्दी देखील तेवढीच असते. तर या ठिकाणी त्याचे कशा प्रकारे सोय आहे हे देखील आपण या ठिकाणी आपण चर्चा करणार. तर या ठिकाणी महिला आणि पुरुष लाखोच्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत, तर त्यांची काय सोय केली आहे आपण?
या ठिकाणी महिलासाठी वेगळं कंपार्टमेंट राहील आणि पुरुषासाठी वेगळं कंपार्टमेंट राहील आणि फक्त एवढंच आहे, येऊन व्यवस्थित बसणे आणि सर्वांनी येणे, महिलांनी सर्वांनी येणे हे महत्वाचं असतं.
या ठिकाणी सात दिवस जेव्हा जे या ठिकाणी महिला पुरुष जे आलेले भाविक आहेत त्यांची राहण्याची काय सोय केली आहे, त्यांच्या जेवणाची काय सोय केली आहे?
नऊ एकरचा पेंडॉल टाकला.
नऊ एकर मध्ये खूप मोठा पेंडाल आहे, राहण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे आणि जेवणाची पण व्यवस्था आहे.
जीवनाची
तर बाहेर गावून जे जण येणार आहेत त्यांना काय सांगणार आपण?
बाहेर गावून येणाऱ्यासाठी आणि इथं राहणाऱ्याची वेगळी व्यवस्था केलेली आहे.
कारण पावसाचे दिवस आहेत.
पावसाचे दिवस असल्यामुळं इथे कुठला चिखल वगैरे होणार नाही याची सर्व काळजी घेऊन स्वच्छतागृह महिलांसाठी वेगळं, पुरुषासाठी वेगळं आणि बाहेर गावून येणाऱ्याच्या बाहेर गावून येणाऱ्यासाठी जेवण आणि राहण्याची व्यवस्था परिपूर्ण आहे आणि इतरत्र कुठलाही त्रास होणार नाही. आणि जे कोणी भक्त येतील त्या भक्तांनी आपण जी जागा आरक्षित करून घेतली, गर्दी न होता आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घेऊन प्रत्येकानं भक्तांनी आम्हाला सहकार्य केल्यास हा कार्यक्रम एकदम या आतापर्यंत कधी झाला नाही, पुढे होणार नाही या पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येत आहे.
नियोजन चालू आहे.
परंतु आपल्या सर्व भक्तगणांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य करावं आणि भक्ती आणि व्यवस्थापनामध्ये कुठल्याही प्रकारचं हे होणार नाही.
करावं.
गर्दी वगैरे किंवा होणार नाही याची काळजी घेऊन आम्हाला सहकार्य करून हा कार्यक्रम चांगल्या यशस्वीरित्या पार पाडावा.
राहण्याचा झाला प्रश्न, परंतु जे पहिल्या दिवशी येणार आहेत किंवा सात दिवस येणार आहेत तर राहण्याची त्यांची काही बुकिंग वगैरे आहे का, कोणी यायचं आहे की त्याचं नियोजन काय आहे नेमकं?
नाही नाही, सर्वांसाठी मोकळं आहे, बुकिंग वगैरे काही नाही, कुठलाही काही नाही त्याच्यासाठी,
कारण बऱ्याच ठिकाणी असं असतं की आपली आपली आसन व्यवस्था असते, त्याच नंबर आपण सात दिवस बसायचं.
नाही नाही नाही.
कुठलंही शुल्क नाही, कुठलंही काही नाही, व्यवस्थित सगळ्यांनी याचं फ्री ऑफ चार्ज आहे, सर्वांसाठी व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे.
या ठिकाणी पंडितजी मिश्रा यांचा तेवीस तारखेला तेवीस ऑगस्ट श्रावण मासामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी जी कथा आहे ती कथा अतिशय मंजूळ. या ठिकाणी आपण नेहमी त्यांना टीव्हीवर पाहतो तर आपण पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत उठत नाही जागेवरून, अशा प्रकारे त्यांचं प्रत्येकालाच माहित आहे पंडित मिश्रा म्हणल्यानंतर. आणि या ठिकाणी आज नांदेडकरांचं भाग्यच आता सरांनी म्हटल्यानंतर काही म्हणायला हरकत नाही की नांदेडमध्ये यायलेत म्हणजे आपल्या नांदेडकरांचं असेल तर जवळपासच्या परिसरातील जे राज्य जुळलेले आहेत त्यांचं देखील या ठिकाणी भाग्य आहे की आपल्या एवढ्या जवळून पंडितजी मिश्रा यांचा कार्यक्रम, यांची जी मंजूळ वाणी आहे ती आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी सात दिवस आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, या जे कथा आहे याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.